सध्या लोकसभा निवडणूक 2024च्या निवडणुकीत महाराष्ट्र राज्य व मुंबई शहरातील सर्व महाविकास आघाडीचे उमेदवारांना पाठिंबा दिला असून अल्पसंख्याक समाजातील लोकांनी महाविकास आघाडीचे उमेदवारांना भरपूर मतदान करावे, असं आवाहन महाराष्ट्र राज्य महिला अल्पसंख्याक विकास मंडळ अध्यक्षा फरहत देशमुख यांनी केलं आहे. याविषयी अधिक माहिती अशी की गेले अनेक वर्षांपासून महिला अल्पसंख्याक मंडळ हे महाराष्ट्रात विविध प्रकारचे सामाजिक कार्य करीत असून गोरगरीब जनतेसाठी मोफत धान्य वाटप करणे, कपडे वाटप करणे असे सामाजिक काम करीत असून मुंबई शहरातील अनेक प्रश्नावर आवाज उठून समाजातील लोकांना मदत करून विविध प्रकारचे जनजागरण मोहीम हाती घेतली जात आहे. या मंडळाच्या अध्यक्षा सौ देशमुख यांच्या वतीने करण्यात येत असलेल्या कामाबाबत सर्वत्र कौतुक होत आहे. सध्या मुस्लिम समाजाच्या प्रत्येक गल्ली वस्तीमध्ये जाऊन 100% मतदान करावे असं आवाहन करीत आहे. सध्या होत असलेल्या लोकसभा निवडणुकीत अल्पसंख्याक समाज हा 100% मतदान महाविकास आघाडीलाच करणार असल्याचा विश्वास महाराष्ट्र महिला अल्पसंख्याक मंडळाच्या अध्यक्षा सौ फरहत देशमुख यांनी व्यक्त केला. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, औरंगाबाद.